नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर उद्या होणारे भव्य दिव्य असे श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटील यांचे फॉर्च्युनर मैदानातील आदतचे गट क्रमांक एक ते गट क्रमांक पंचावन्न सगळे गट मित्रांनो लाईव्ह लॉटमध्ये काढून झाले आहेत आणि आता दुसरा गट मित्रांनो काढायला सुरुवात झाली आहे. आणि आदतमध्ये मित्रांनो bakasur Mohil शेठ धुमाळ यांच्या नावानं एकही चिठ्ठी नव्हती, परंतु दुसामध्ये मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. एकाच गटात अमित भादले यांचा चिमण्या आणि bakasur दोघांची मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. तर तो नक्की कोणता गट? तर मित्रांनो गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक सात वरती अमित शेठ भादले यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला चिमण्या किंवा त्यांच्या दावणीतील वादळ पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो त्याच गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक आठ वरती मोहिल धुमाळ यांच्या नावानं चिठ्ठी आहे. आणि मित्रांनो मला वाटते भिवंडीचा कोणतरी नंदी असेल, bakasurचा पैरा बघूया, उद्या समजेल. परंतु या गट क्रमांक आठ मध्ये चिमण्या आणि वादळ आपल्याला गट आठ मध्ये तास आठ वरती मित्रांनो चिठ्ठी आहे. तर मित्रांनो या गटात मित्रांनो कदाचित लढत बघायला सुद्धा मिळू शकते, मैत्रीपूर्ण किंवा त्याच्या पुढच्या गटात जर चिठ्ठी असेल bakasur किंवा चिमण्याच्या नावानं तर त्या सुद्धा गटात बघा, परंतु एकाच गटात चिठ्ठी निघालेत. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.